श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीच्या दिवशी गायवासराची पूजा का करतात आणि वसुबारस या सणाचं महत्त्व काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या नवीन आणि छानदार व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण. पाच सणांच्या या सणात लक्ष्मीपूजन हा महत्त्वाचा दिवस असतो. दिवाळीचा पहिला दिवस हा वसुबारस असतो. तर या वसुबारसच्या दिवशी गायवासराची पूजा कशी करावी आणि ही पूजा का करतात याविषयी आपण माहिती पाहूया. दिवाळी हा लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा आवडता सण असतो. गोड फराळांचे पदार्थ, फटाके, नवीन कपडे आणि नवीन वस्तू, अनेक उत्साहांचा आणि प्रकाशाचा हा सण असतो. आपल्या भारतात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दिवाळीचा सण हा पाच सणांनी सजलेला असतो. धनत्रयोदशीपासून ते भाऊबीजेपर्यंत हा सण साजरा करण्यात येतो. वसुबारस हा सण हिंदू पंचांगानुसार अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच गोवत्स द्वादशी या दिवशी वसुबारस पण साजरी करण्यात येणार आहे. यंदा वसुबारसचा सण हा शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला साजरा करण्यात येणार आहे. वसुबारस हा सण का साजरा केला जातो तर प्राचीन काळापासून भारतीय लोक गायीला पवित्र आणि पूजनीय मानतात. धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देव वास करत असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे प्राचीन काळापासून गोमातेची पूजा करण्याची परंपरा आहे. गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा करून तिचं महत्त्व मानलं आहे. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतलं गेलं आहे. एवढंच नाही तर दानात गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं गेलं आहे. शास्त्रात सांगितलं आहे की पंच म्हणजे पाच आणि गव्य म्हणजे गाय. याचा अर्थ गायीपासून पाच वस्तू म्हणजेच दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र याला महत्त्व आहे. वसुबारसच्या दिवशी घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने धेनूची पूजा करण्यात येत असते. वसु म्हणजे द्रव्य किंवा धन आणि त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. बघा, बऱ्याच महिला ह्या वसुबारसच्या दिवशी उपवास करतात आणि गावाकडे तर घरी गुरे असतील तर त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा नैवेद्य केला जातो आणि गायीची पूजा करण्यात येते. विशेष करून वसुबारस या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग याला विशेष महत्त्व आहे. हा नैवेद्य गाईला दाखवला जातो आणि आणि ज्या महिला उपवास धरतात त्या गायीची पूजा करून बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग याच्यावरती हा उपवास सोडत असतात. पौराणिक कथेमध्ये वसुबारसची एक कथा सांगण्यात आली आहे. तर आटपाट नगर होतं आणि तिथं एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. त्यांच्याकडे गाई गुरं होती. तेव्हा अश्विन मास होता. या मासात पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी लवकर उठली आणि ती शेतावरती जाऊ लागली. त्यावेळी सासूने सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये असे म्हणताच सून आली. सासू म्हणाली की मी शेतावर जाते, दुपारी येईन, तू माडीवर जा आणि गव्हाचे मुगाचे दाणे काढ आणि गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. त्यानंतर सासू शेतावरती निघून गेली. सून माडीवर गेली आणि गहू तसेच मूग काढून ठेवले. खाली आल्यानंतर ती गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारत होती. त्यांना सुनेने ठार मारले आणि त्यांना चिरले. त्यानंतर तिने त्यांना शिजवत ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपारी सासू घरी परत आली. सुनेने पान वाढलं. सासूने पाहिलं, तिला तांबडं मांस दिसलं. हे काय आहे असं तिने सुनेला विचारलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर सासू घाबरली. ही मोठी चूक घडली होती. ती तशीच देवापुढे जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा माझ्या सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर असे ती म्हणाली. गाई वासरांनाही जिवंत कर असं म्हणाली. जर तू त्यांना जिवंत नाही केलंस तर मी संध्याकाळी प्राण देईन असा निश्चय सासूने केला. त्यानंतर सासू देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा एक निश्चय पाहिला, तिचा निष्कपट अंतरंग पाहिला. नंतर संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता वाटू लागली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवाला वाटलं. त्यानंतर देवानं वासरं जिवंत केली. ती उड्या मारतच प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटले. हे पाहून सर्वांनाच आनंद झाला. त्यानंतर म्हातारीने गाईगुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवाचे आभार मानले. त्यानंतर आपण जेवली, आनंदी झाली.
अशा प्रकारे तुम्ही आम्ही सुद्धा आनंदी होऊ. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या दारी पिंपळाच्या पारी गायींच्या गोठी सुफळ संपूर्ण होवो. त्यामुळेच वसुबारसच्या दिवशी गहू मूग खाल्ले जात नाहीत. त्याचप्रमाणे दूध आणि दुधाचे पदार्थ खात नाहीत. त्याचप्रमाणे तळलेले आणि तव्यावरील पदार्थ खाणे वर्ज्य आहे. वसुबारस या दिवसापासून अंगणात रांगोळी काढली जाते. या दिवसापासून दिवाळीची सुरुवात होते. घरी गुरे वासरे असणाऱ्यांकडे या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे, जो हिंदू पंचांगानुसार अश्विन कृष्ण द्वादशी रोजी साजरा केला जातो. हा सण गायीची पूजा करून लक्ष्मीचे आगमन होण्यासाठी केला जातो. दिवाळीचा सण हा पाच दिवसांचा असतो, जो वसुबारसपासून सुरू होतो. वसुबारसचा सण हा दोन हजार पंचवीसमध्ये शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. द्वादशी तिथी ही सतरा ऑक्टोबर सकाळी अकरा वाजून बारा वाजेपर्यंत सुरू होईल आणि अठरा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी संपेल. वसुबारसचा प्रदोष काल मुहूर्त दुपारी चार वाजून चौदा मिनिटं ते संध्याकाळी सात वाजून त्रेचाळीसपर्यंत आहे. या वेळेतच गायीची पूजा करणं शुभ मानलं गेलं आहे. त्यामुळे या वेळेतच गायीची पूजा करावी. तर अशा प्रकारे दिवाळीच्या पहिल्या दिवशी गाई वासराची पूजा का करतात, त्याचप्रमाणे वसुबारस सणाचं महत्त्व काय आहे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.